आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
मग काय तर
याला बायला बी आणलं बाई करून आल्या.
माझ्या करू आहे.
या लय लांब केलं बाया बाईने बी येणं. मग कसं काय सवड झाली बाईला बी.
काय रे अक्का लय आयटीत बसली उन्हात?
बसले उन्हाला बसा बर.
हा बस तू उन्हाला बसली, आम्हाला उन्हाला बसू कर उन्हात ठेवते आम्हाला.
हा मग बसा वाटलं, सकाळच्या पारी गार लागत आहे म्हणून बसले.
ए अक्का तुला गोडीत सांगत आहे थोरले बहीण तुला सांगता येईल तू. हा
काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे आता? पोरग म्हणताय नको जाऊ अंगठा द्यायला. मी म्हणलं देईन बाबा, पण देईन एका दिवशी दमच नाही गाणार दादाला. ती नुसता उदाळते जोरावर कांदा भाकर उराव एवढा दम निघाना. मी म्हणते मला काय हिस्सा घ्यायचा आहे का वाटा घ्यायचा आहे? तुमचं तुम्हीच कराल का बाबा.
मग हिस्सा नाही घ्यायचा मग काय गुतून ठेवते मला?
पण देईन म्हणलं ना, पण दम कुठं, विश्वास कुठे?
अरे विश्वासाला काय चार वर्ष काढ मग अजून चार वर्ष लावते मला? मला काहीच नाही करायचं का?
काय मी काय तिकडून इकडे जमीन उचलून आणणार आहे का थोडी? तुमची तुम्हाला ठेवी, नको लय एवढा दादागिरी करू बाबा, नको बाबा,
तुला लागत असली तुला घेईन एक पद्धती तरी माझ्या डोक्यात शिंका.
काय नको मला, माझंच मला व्हायना करीना.
आणि मग काय गुतून ठेवते मला?
तिथंच इथंच लेक सुनांना होतय पडतय निमानिम पडी नीट व्हायना त्यांना, हीच व्हायना वा कराय
ए सांगता येते का अक्का तुला?
मग कमून येईनात, मग कमून येईना?
येईन म्हणलं एखाद दिवशी, आता सवड नाही.
एखाद दिवशी का आता ते दोन तीन चार तीन तीन वर्ष झाले बोंबलं ते घे करून घ्या करून घ्या करून म्हणून.
पर माझ्या नाड्याला फास लागली येते का तू? हा
मग काय झालं यायला एखाद दिवस? आता एवढ्या दिवसातच सवड व्हायना का एक दिवस यायला? काय झालं करायला?
तुझ्यासाठी रात्री बारा वाजता फोन केला तेव्हा यायचं मी, ती जमते का?
या ना.
मग भावाला गरजच असते बहिणीची. काय झालं आलं म्हणून माझं मग पहिलं काढायला उकरायचं का?
त्यां त्याने
त्याच्यासाठी भावाने केलं काय बहिणीसाठी?
त्याने उपकार नाही केला आला म्हणून त्याचं त्याने त्याचं कर्तव्य होतं, त्याने केलं तेवढं. पण तुम्ही आता कमून तो लय म- नडून धरलंय.
अगं देते बाया ताई, तू तरी काय उजत घालते? हा म्हणले की मी
मग हा म्हणले तर मग चल गाडी आणली आणि चल गाडी बस गाडीत आणि चल लगेच.
चल बस गाडी, बस गाडी. काय व्हायचं असेल ते आजच होईल, परत नाही तुझ्या दाराला यायचं मी. चार बारे आलो मी
असं कुठं झालंय का?
असं कुठं झालं आता किती वर्ष
बहिणीसाठी नाही आलं तर आता बहिणीला लेक दिली, लेकीसाठी नाही यावं लागायचं उद्या?
तुला भीक मागायला आलो मी.
येईन लेकीसाठी.
मग एवढं नाही तळतळावा.
तळ तळ माझ्या नाल्यात सुरी लागली, मी काय करू?
नाही तू दे मला दहा लाख रुपये, राहू दे तुझ्या नाव.
आता बाया काय बाजारचा भाजीपाला आहे काय ताव आण ओटी वरून आणि देऊ, सोपच मागितलं.
मग आता तुला ही जमाना ती जमाना मी काय करावं बरं सांग बरं.
हा एकदम दिला दहा लाख रुपये, इथं दहा रुपये नाही तर बहिणीजवळ.
या का तुला सांगितलं मी सविस्तर, मला काय जास्त बोलायला नको. चार बार येऊन पाय पड, हिचे जाऊन रड, हिचे काय जे आहे ते बेचे पाडे. काय करू सांग बरं.
काय म्हणणं आहे नेमकं सांग.
अहो मी म्हणते
एक
नाही तर काही गुचकी असली
दे
या आहे सांग, काय लागत आहे का?
ना, एक मिनिट एक मिनिट, काय गुचकी असली ना सांगून टाक बरं मला.
काही नको बाया मला, काय करायची
मग
नको तर म्हणती,
मग इथून माग दिलंय घेतलं हीच लय झालं.
मग हेच लय झालं.
आता कोणासाठी घेऊ कशासाठी
मग मग
नाही नाही
घेऊ,
काय नुसता अंगठा द्यायचा आहे, मग त्याच्याकरता एवढं त्याला नडून धरलंय का?
नको तर म्हणती.
म्हणून नडून धरलंय तो तरी?
चार बार येईन कोर्टातून वकील माघारी लावला. येते येते हळ. अक्का शेवटची वेळ आहे, समजून सांग. तुझी बहीण आहे, मग मी आता दोघी बहिणीच्या पाय पड, जमत असलं तर सांग, नसलं जमत तर काहीच नको सांगू.
अगं तू तसं
दमच नाही बाय, विश्वासच नाही, गैरविश्वासी येच.
पण तुझ्या चेहऱ्यावर तरी हसू आहे का?
अरे महिने झालं एखादा देव कटाळा असता.
तोंड तीन कसं नुसतं केलंय आणि हसून असल्यावर माणूस वाटतंय माणसाला करीन.
मग काय मी नाही का बोली नाही काय, माझीच माझ्या लेकरांना व्हाय ना, मी काय घेते वय त्याची जमीन.
मग घेत नाही मग कमून अंगठा द्यायना? काय काय गुतलंय काय मागायची काय तुला गे लागत आहे
मला एक सांग, एक मिनिट एक मिनिट
काय नको मला.
काय?
एक मिनिट, महिना झाला तुझ्याकडे किती बारे आलो? आठ वेळेस आलो की नाही?
आता सवड सवड नसल्यावर काय करा बरं माणसाने,
तुला दोन तास सवड नाही का?
जायला आणि यायला मला गिळू मोडतोय.
मग काय रोजंदारी घ्यायची का?
मी म्हणते रोजंदारी दी, मीच नाही कुठं रोजान जाताना काय करायचे.
मग मग येळ मोडतोय म्हणल्यावर मग काय पाहिजे न काय नेमकं?
आता ते श्रीगोंद्याला गेली, अख्खा दवाखान्यात दिवस घातला, तिथं बरं जमलं, गुडघे दुखते म्हणून. मला काय माहित नाही होत का तू काय करती, काय खाती, काय बोलती, सगळं रिपोर्ट लागले. म्हणून आज आहे ना धाकटी बहिणी नात्याने घेऊन आलो.
बरं झालं बाबा आला, दमच नसल्यावर आणि होदाव की जोरावर कांदा भाकर ओराव.
अरे दम म्हणजे माझ्या नरड्यात सुरी लागली, कवर दम काढू मी?
मग आता किती बरं सांगते तुला, दिसई दिसई नाही तर लागत असलं तर तुला काय तर घे, हे बी म्हणणं आहे त्यांचं. हा
काय नको मला, इथं माग दिलंय घेतलंय तीच लय झालं.
मग काय नको तर मग चल गाडी आणली आणि चल बर सईला चल. का ते पोर म्हणतंय काही?
काय नाही कामासाठी म्हणत होता, दुसरं काय नाही,
मग
काय रे मावशे,
कामासाठी म्हणत होता नको जाऊ.
कामासाठी काय नाही बा, आले.
मला झोप एवढा का आलो, काय झालंय तुमचा बाहेर?
काय नाही चालला बाबा, मग न्यायचंय सईला मग आईला तुझ्या.
हा अरे तुम्हाला दम धीर आहेच का नाही काय? फार झोपीतून आम्हाला झोपा तरी खाऊन द्या राव जरा तुम्ही.
अरे बा आता दिवस
काल आले आज आले, बाड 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 बाड. हा
काय बडबड काय केली?
घ्या ऐकून त्यांचं.
काय बडबड केली? फक्त म्हातारे मग तुझ्या आईला म्हणलं
ए बाई, तुला तुला सांगतो मावशी, तुला तुझ्या पद्धतीने तुला सह्या करायचं, पण आमच्या अक्काच्या काय मागं लागू नको, आमच्या आईच्या तिकडं मा गोंधळ घाला.
का का लागू नको माग? काय तुला घ्यायची का काही? घ्यायची का काही तुला?
काय
तुला घ्यायची का हिस्सा घ्यायची का आईचा तुला?
आमच्या बापाने आम्हाला लय दिलंय, आम्हाला हिशोब हिशोबाई नाही.
मग कमन सईला येऊन द्याय ना, तू कमन नडून धरलंय?
आमचं कारण असं ना, आमच्या आम्ही आमचे मनचे मालक येतं का म्हणून अडून धरलं म्हणजे?
आता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एकदम ओके बोले, काय कारण आहे सांगा.
अरे हा कारण काय आहे सांग.
अरे आणि माग दोन महिन्यापूर्वी गेलतो याला दारात दोन लाख रुपये मागायला.
नीट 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 बोल, नीट बोल, नीट बोल, मामा आहे, नीट बोल, नीट बोल, नीट नीट बोलायचं.
काय मग मामा आहे, मग काय हे करायचं काय? ए नीट बोलायचं असलं थाट निघायचं लगेच.
थाट निघायचं म्हणजे आम्ही आम
हा पंचायती नाही सांगायचे आम्हाला.
बघ बघ
हा नीट
पंचायती नाही
बघ कसे
बोल
सांगायचं म्हणजे
बोलते भाचे,
म्हणजे.
अरे जाऊ दे, लेकरू
बघ
मामा आहे, आव जावं
येते बोलला
मग मामा आहे, मग काय
घालाव.
असन काय.
मग आम्हाला उपकार करतो काय
तुझ्या हातात खुटी आहे म्हणून बोल राहिले रुबाबशीर.
उपकार करतो काय म्हणे? नाही नाही, या याचा अर्थ आहे ना तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय.
नाही ना काय
तुम्ही
नाही नाही
हा नाही म्हणजे काय?
गाडीत बसायचं लई गाडी फिडीन आव आणायचं नाही आमच्या पुढं,
तसं नाही, तू काय बी नको आणू बाया ताई डोक्यात.
लय गुरगुर करायची नाही, द्यायची असली तर दिसई, नाही तर देऊ नको.
नाही तर निघायचं काय? हा मग आमच्या दारात लय पंचायती करायच्या नाही तर आणि नीट निघायचं लगेच, तुला सांगतो.
हा पण तुमच्या दारात म्हणजे हा तुला सांगतो म्हणजे
हा
चार बारे अपमान केला असला.
अरे जाऊ दे,
अरे नाही नाही, पण तू नुसतं एका अंगठ्या करता तुला घ्यायचं तर काय नाही, आणि मग नुसतं अंगठ्या करता नडून,
मग कशाला मला सांगत लय पावर नाही मला, म्हणजे तू शिकते का मला आता लगेच
अरे शिकिती म्हणजे तो नडून कमवून धरलं मग.
नडून धरलं म्हणजे आम्हाला आमचे कारण असते ना.
ए गप आहे, ए
अरे रोजच काय काम
काय
गप,
असत?
ए
गपन फिप नाही, थाट निघायचं काय
तू आहे ना ऐकून घे, तू माझ्या बहिणीच्या पोटचा आहे, तू गपची बस.
मग पोटचा आहे ना, मग थाट निघायचं, लय वर बोट करून नाही जाणायचं काय मग आता.
हा वर बोट नाही, मामा आहे मी सांगते काय आता नाही
आणि मग साहेब हे आता भेटत नसतं आता, लय आगावपणा केला तर काय
बरं जाऊ द्या,
भेटलं नाही भेटलं.
जा.
अरे
ऐ
तंडू नका, तंडून नसतं आपलं शिस्तीत घ्या.
तुला सांगतो समजून याला नीट सांग, मला डोकं हलायला लावू नको. काय
बर बर नको, तू बी नको लय टेन्शन घेऊ, बघू
डोकं हलायला लावू नको मग तू.
मग काय आला वाचायचं करतो घेऊ, याला कळत आहे का कोण आहे?
अरे थांब
मग
एक मिनिट,
थांब थांब
मी
ह्यो काल एक दिवसा
थांब थांब थांब, मी मी
काल एक दिवसा म्हणजे आमचं
मग
बोलत आहे, थांब थांब थांब, तू काहीच बोलू
आमच्या पद्धतीने चाललंय ना.
जाऊ दे.
नको, थांब थांब
कलीच कली अवघ तसंच आहे.
चार बार इज्जत ठेवली म्हणजे याचा फायदा असा घेऊन राहिले.
थांब. ए अरे किती बारे आलाय बरं मामा कवाय ना दारात दे, मग तू सांगा ना कमून की काय.
किती बारे आलाय म्हणजे उपकार करतो काय आमच्या, किती बारा आला म्हणजे
अरे उपकार नाही होत बाबा, त्यांचे कर्तव्य येत.
जरी लय बारी आला तरी बहिणीसाठी आला असेल, लेकीसाठी येत जात का रोज अंगठ्यासाठी येत का तुम्ही म्हणा येत रे.
आ
त्याची लेख दिलेली ना बारकी,
अंगठ्यासाठी नाही येत आहे ना, दिली ना मग आम्ही कुठं तू
हा मग
मग घ्यायचं तुम्हाला वावर?
काय नाही म्हणतो का तुम्हाला?
आम्हाला नाही यायचं, आम्हाला आमचंच पुरत नाही.
म्हणजे आता आजच अंगठ्याचा विषय काढा की लगेच तुम्ही म्हणता किती बाऱ्या झालं.
हा
महिना झाला ना, एखादा देव उकळून पिला असतो मी.
आज काय आता आज दोन तीन बारे आलाय दोडा गेलाय तो. मागच्या वेळेस मागच्या वर्षी म्हणला की बाईची मला अंगठी घ्यायचं आहे, तर बाई काय म्हणते आज आज उद्या उद्या
ए मागल्या वर्षी नाही, आता दोन महिन्यापूर्वी आलता एकदा.
हा
काही वेळेस सांगितलंय, दर दिवाळीला आले
मागच मागच म्हणलेला आहे तो.
घ्यावा लागल म्हणले, घे दी म्हणून म्हणलेच नाही तर घ्यावा लागते आणि एखाद दिवशी अंगठ म्हणून असे म्हणल्यात का लगेच चल बिल म्हणले सुद्धा नाही का हो मला लगेच चल म्हणून येताना.
सांगतो. मला आता गरज आहे म्हणून आलो ना मी, महिना झाला
बर चल चल,
हा
हेलपटे घालतोय.
आता आली ना चार चाकी आणली, चल चल माझ्यासोबत
त्याचा नाही आम्ही आमच्या बद्दल येऊ, तुमची त्याचा किमती लगेच नाही आम्हाला काय सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने ठरू आणि लय आमच्या मागं लागायचं नाही.
चल. बरं बरं पदर काय आहे ना, तू चल आमच्या सोबत.
आम्ही स्वतःहून सांगू आज आम्ही येणार होतो साईला किंवा अंगठ्याला काय असेल ती, आणि आमच्या पद्धतीने येऊ. तुम्ही तुमच्या तुम्ही आले ना तर जमणार नाही ते, लय आगापणा जमणार नाही आपल्यापाशी.
अरे आ गावपणा ना
आम्ही माय माया पद्धतीने माय तारीख सांगेन आणि मग आम्ही येणार. माय आता आईला मी स्वतः माझ्या गाडीत आणणार, तुमचे दहा जण
म्हणजे यांच्याच कॉमेडीला राहतो उजडायची का?
नाही बाबा दादा तू तरी थिरकी किर.
हा
अरे काय माय नाही फाशी लागली म्हणतो तर
काय फाशी लागली? काय काय वावर काय पळ- पळून चाललंय? काय फाशी लागली फाशी लागली? काय फाशी लागली रे?
मला काय म्हणायची, त्याला काही अडचण असन, त्याला काही कर्ज
मला काहीतरी करायचं असेल ना.
मग मी पुढल्या आठवड्यात येईन.
पाणी काढायचे असन
आत
अहो अडचण
काही.
ए हा
असेल तर आज नाही उद्या फिटल का राहील अडचण, तशीच राहते का बसून?
तुला तर म्हणलं मग दे तुझ्याकडे पैसे पडून येत ना, काय बँकेत सोडून अं, ठेवायचे का?
मी गेलो दोन लाख रुपये मा ए थांब थांब. मी मी माग गेलतो दोन महिना वर्षापूर्वी
पैसा किती असला तरी
हा,
दोन लाख रुपये ती म्हणला मला एवढं सुनील, मला तुम्हाला काम तुम्हाला कळत नाही तर का काम करायचे आमकं फलानं लगेच लागला पैसे मागायला आणि त्याला मला जी नाही ती सुनावलेलं आहे माहितीये का त्याला,
सडत असतो का?
कधी आले आज?
त्यामुळे दे- दे- देणार नाही मी.
मग मग मला म्हणायचं ना तो मावशी मला पैसे.
तुला काय कारण येतं काय करायचे?
अरे पण मी गेलतो मामाला म्हणायला, मामाने दिले नाही मला पैसे. मग मी मग त्याच्याजवळ बी नसल्यावर कुठून देईन ते तरी पैसे?
माझ्याकडे नसले कुठून देऊ?
त्याच्याकडे सगळं होतं पैसे म्हणून सांगायचं ना व्यवस्थित, माझ्याकडे नाही तर बाबा
हा,
आज नाही उद्या देतो घेतो लेकराला माघार लावलं.
माझ्याकडे नाही तर हा, पण त्याची सांगण्याची पद्धत असते ना.
मी
मग तो यायचा
आम्हाला
माय टेन्शन मध्ये
ना,
फार खालच्या दर्जाचं समजलं त्याने त्यावेळेस.
तुला काय झालं यायला मग त्याला?
पण आत पण आता त्या
अक्का हो भाचा लय बोलतोय, तू लय बोलती, तुझ्या भाषेत विचार देणार आहे का नाही, परत येणे नाही आणि जाणे नाही.
हं. हं.
तुम्ही येऊ नका आणि जाऊ नका. अं, मावशी जा, मी पुढल्या आठवड्यात येतो, आमचं आम्ही व्यवस्थित करू.
हं.
मला आठ दिवस दम निघणार नाही.
दम निघणार नाही तर मग तुमचा मार्ग तुम्हाला. हा मग लय
मी काय सांगितलं
अरे
ऐकत नाही,
तुला?
पण समजून घे, आठ दिवसांनी तरी काय फरक पडन तुला?
पण मी येणार आहे ना. मग म- मला जेवढं त- आडवा लागला होता मा माया मनाचं होऊन दे ना जरा थोडं.
मग ते सोडू
म्हणजे
म्हणजे ते
उदराचं
मामा मा
तू आडवा लागलो होतं
जाऊन दे
अं,
म्हणून तू आता
कशाला.
सई सईसाठी भाडे आले काय आत्याबाईला घेऊन?
आडवा लागला का?
भांडाय बिंडाय नाही, माझं भांडणं करण्याच्या बहिणी संग भांडणं करत नाही.
मग मग तर आज माझा अमोर कुठून आलो चालला होता.
महिना झालाय मी देवाला एखाद्या खेती नाही करत, अशा खेती करतोय. मग आज काही कांदे लावायचे, उद्या काय अमकत.
काय नाही एकदा खेटे लाव. हा मग आमचं काम आम्ही
त्याची मात्र अख्खा दिवस दवाखान्यात बसली. मी तिथं आलो, तिथं आल्यानंतर म्हणलं काय रे अक्का तो काय दुखत आहे? ती म्हणले गुडघे दुखत. म्हणलं का म्हणून नाही नंबर आला? म्हणले सकाळपासून बसले नंबरच नाही आला. ते डॉक्टर माझ्या ओळखीचा पाच मिनिटात नंबर लावला मात्र.
मग मग काय केलं आता?
बरं ते आमच्या ओळखी असून काय केलं, उपकार केला काय ओळखी झाल्या असल्यामुळे?
केलं मग काय झालं?
अरे उपकार नाही
ए मावशी तुला बडबड नको करून माझ्या डोकं काय उठू नको, तू जा. तुला हे जेवायचं असलं तर अश्विन यांना जेवायला घाल व्यवस्थित.
म्हणजे हे काय बोलण्याची पद्धती
काय
म्हणजे आम्ही उपाशी आलो का घरी?
तुझं जेवायचं असलं तर म्हणजे? हा,
मग नाही आले तर खात नाही का मग?
पण हे तंडू नका की बाबा, नीलकडून काय आहे?
तंडू नका म्हणजे काय बोलतोय भाचा दिसतो का?
काय तुला सांगता येत नाही का लेकाला? तो लेकाच्याच ब- ब- तुमची साखळी
पण लेकरू आहे ती, बोलला असेल काय एवढं मनावर धरायची?
ए म- मावशी आमच्यात काय वाद नको घालू.
लेकरू आहे म्हणजे.
ए तुला सांगतो, ए बाई आमच्यात वाद नको घालू, तुला काय कारण नाही तुझं मग.
हा आता ती लेकरू आहे, मांडीव कापलं मग हागलं मग काय कापड काढायचे का?
तो पोरग बोलला का मला आतापर्यंत असं उद्धट?
बोलले ना सारी बोट सारखी नाही त्या दादा, बस गप, नको एवढं वाद घालू.
मग आता मामाने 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 तेवढं केलं असेल भाषेसाठी, ते ह्या भाषेसाठी काय केलं मामाने?
मग केलं नाही का?
काय कमी पडलं ग बाई तुला? काय नाही दिलं त्याला, काय कमी पडलं?
अरे सायकली नेऊन शाळेची फी भरली मी.
मग भरले असेल आमच्या लग्नाच्या आधी, आम्हाला काय करायचंय?
ए ती राहून द्या मावशी, ते आमच्यात घरात वाद नको घालू.
मग लग्न झाल्यावर काय करायला पाहिजे होतं?
ए इकडे बघ, आमच्या घरात काय वाद नको घालू.
हं.
तू आली पाहुण्यावानी चहा पी आणि नीट निघ, नाही तर राहायचं असलं तर
हं.
ए नीट बोला, नीट नीट नाही, नीट बोल,
आपण हे विषय नको काढू. काय नीट निघ म्हणजे
हे बोलणं नाही रे तुझं.
ए
आमच्या दारात थांबा नाही मुसळ आणि मग मी
नीट बोल.
ओय,
ए
मामा आहे मी.
मामा तर गेला मग ये मग ये मग आगावपणा कराय काय करतं कारण
गेलं म्हणजे काय?
गुर गुर नको करू, जरा नीट
तांडू नका की बाबा, का डोकं
मग त्याला
बोल,
खाता?
समजून सांग.
भाडवे
समजून सांग म्हणजे.
अरे अरे ए,
विसरलं का तुला? अंगातले कपडे काढून दिले विसरलं का तू?
हा कपडे नाही आम्हाला काय नाही
ए
हा
केलं, जा
दादा गप ना.
थांब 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 थांब
जा.
चाल नको तापायला माय.
हा ए उठ, दारातून उठायचं नाही काय
आज उठ बीट नाही म्हणायचं,
दारातून उठायचं नाही म्हणजे.
काय करणार
उठ नाही म्हणायचं.
ए
मग काय करणार?
काय
राहू दे
मग
जाऊ
करणार म्हणजे
बाबा.
द्या
आमच्या आमच्या दारात काय भिकारी आले काय तुम्ही मग? आणि आता तर सहीच नाही मिळत आणि काय वाकडं करायचे ना, घी का वाकडं करून जा जा चल.
भिकारी बघ बघ
अरे जा बाबा,
हा जा, तुला देत नाही सहीन
अशी भाषा शैली.
जाऊ दे जाऊ दे, आली इकडे बरोबर
काही नाही आता.
अरे याला पायातले चपला दिलेत म्या,
की दादा जाऊ दे, ये डोक्यात
सायकल याची शाळेची फी भरली, लाज वाटेल बाई याला. कोणा संग बोलतोय?
आपण आमच्या इथं चार लोक बघा, आमच्या दारात काय तमाशा करता मामा तुम्ही?
जाऊ दे दादा, मग बास्यासाठी केलं तो.
काय तमाशा म्हणजे त्याला शोभत का मामाला लीग आणि मावशीला लीग म्हणायचं?
उद्या तो तुमची लेक नांदायची उद्या इथं.
जाऊ दे ते ते मी काय म्हणते ते गेलं कुठं
लेकरं आणायची म्हणून आतापर्यंत महिना झाला, दीड महिना झाला कणत काढी म्या.
काय झालंय?
पण दा गप की दादा.
तुम्ही कमी एवढं तावलं तर
काय होतं म्हणजे मावशीला डायरेक्ट म्हणतो उठ आणि निघ दारातून.
त्यांना बोलायचं राहिलंच नाही, नाहीतरी काय तोंड कुठं चलत आणि कुठं नाही तीच कळत नाही. आत्यांना तर अजिबात दाबता येत नाही.
अशी कुठं वागणूक आहे बाई?
आलं बाय आत्याव, आलं गेलं म्हाताऱ्या माणसा बदाड्याव.
आलं बाय आत्याव.
म्हाताऱ्या माणसा म्हणजे तुम्हाला मग तुला बोलायचं कळत का नाही?
मग तुला काना सांगितलं होतं, का नाही ऐकलं तो माय?
लेकाला तापायचं तर
तुला बरं आहे म्हणलं होतं, येते म्हणलं तरी ह्या दादाला दम सुद्धा निघाना.
दम निघा ना म्हणजे अब किती दिवस झाले आता, गेल्या वर्षी आपण दिवाळीला गेलो तवा म्हणला होता.
इतके दिवस राहिलं ना, आता काय एक दिवसाने हुदाव की
बरं
पण तू तिथं
जोराव.
तो म्हणे किती वर्ष ठेवायचं?
आली होती तरी सही केली का तो?
जाऊ दे एक मिनिट आका थांब. तोय म्हणे किती वर्ष ठेवायचं?
वर्ष सुद्धा नाही, वर्ष नाही बाबा, दोन दिवसात घे तुझं, पण थांब. काय वर्षाची गरज आहे का?
अक्षरचे शब्द काय आहे? थांब.
हा
बघितलं का? थांब.
थांब म्हणलं ना, आधी थांबच होणार आहे शेवट मरूस तर थांबच होणार.
नाही बाबा घ्या. काय तो बी पोरगी आहे ग.
काय पोरगी म्हणजे देऊन टाकायची ना, कशाला लई करायचं?
मग घरात किरकिर वाढायची आणि बापाची तिकडे लगेच वड कड वाढायची, मला नाही कळत काय अजिबात.
माझ्या मी काय तुमचं काय मागितलं का?
मग घरात काय किरकिर होती तुमच्या?
तो काय एवढी बोलत त्यांची बहीण भाऊ बघून घेते.
दमना
तुझ्या मनावे सगळं सही द्यायची का नाही तुझ्या मनावे? पोराच्या मनावर काय आहे? तुला नाही पोरग सांभाळीत नाही का? मग चल, तुला नाही ना, तू पोराचं ऐकती ना, पोराचं ऐकती ना,
पण कशाला किरकिर करायची?
मला एक सांगा का, एक मिनिट एक मिनिट मी सांगतो.
चल मी त्याला त्याला हिस्सा लावते द्यायला तुला.
थांब थांब. ही चार चार दिवस पंढरपूरला जाती, आळंदीला जाती, हा असं सांगून जर एक दिवस आली तर होणार नाही काही.
देवाला गेले ते देवाचंच काम आहे ना, मग आता गडीभर दम निघा ना का?
बैल कशी लाभाड बोलती,
म्हणजे तुम्हाला खोटं कोणी सांगायची काय बहिणी कोण
खोटं बोलायचं नाही मला.
खोटं बोलायचं काय संबंध आहे ग?
मग
तू तरी काय बोलत अश्विनी असं?
साक्षरच मागू राहिले.
ते म्हणजे आळंदी जायचं सांगायचं, पुन्हा पुढे जायचं सांगायचं काय
नाही नाही, चार चार दिवस जाते तो वेळ भेटतो आणि माझ्यासाठी भेटा ना.
पण नाही का बोललेलं आहे का मी देते म्हणले हा म्हणल्यावर
बरं आमचे मामा, बरं आमचे मामा इथं नाही तर उद्या मामा म्हणले तो कसं काय सही दिली मग?
अन मग पोरग काय बोलत आहे तो कसं
जाऊन दे त्याला. नाही दहा पाच रुपये कुठं लागत होता कशाला कोणा नाही दिलं मामाने, मग त्याला टेन्शन आहे.
नसलं कुठून देऊ?
नाही दिलं म्हणजे मग काय नसते मग दिले नाही तर
मग हे तर कळत, मग किरपाना राव द्या.
मग ना नाव द्यायचे ना मामाला, मामालाच द्यायचे ना आम्हाला पैसे.
याई काय समज
मग मामाने अपमान काय करायचं माझ्या नवऱ्याचा?
काय केलं अपमान?
तुम्हाला काय तुम्हाला काय झालं कमायला? आणि कधी बी तुम्ही लहानपणापासून कमी पडलं का उठत तर बोंबलत आमच्या दारात येतात पैसे मागायला, आणि इथं काय पैशाचं झाड आहे का काय? मामा होता म्हणून हक्काने मागा येते ना ते. मामाने काय असा अपमान करायचा मग?
मग
आणि दिलं नाही का आतापर्यंत येऊन पर्यंत?
बरं इथून मागं दिले नाही का मग?
मला नाही माहिती दिले का नाही,
मग मी म्हणते मी म्हणते तो बोलला असन, पण तुम्ही बी लगेच त्या शब्दाला लावून धरलंय का मग?
तुला माहिती आहे का नाही अक्का? होय.
मला नाही माहिती त्यांचं काय, मला नाही माहिती.
त्याच्यामुळं येऊन द्यायनात का मग? मग तू कशी बोलती आता?
मी सांगते काय झालं ती माग.
लेकरांना काय लागतं तेवढंच निमित्त
हम्म. ए
तू चल, तू नको पंचायती करू,
लागत, जाऊ द्या राहू.
अगो बाया कसं का असं तुझं ताई?
पचगळवाणी बोलती काही बी काही बी म्हणजे
घरच्यांचं ऐकू का बाहेरच्यांचं ऐकू मी तुमचं?
नाही नाही
बघ, बाहेरचे म्हणले
काय घरच्याच ऐकती
आत्या
बाहेरचे, आपण बाहेरचे आलो.
तुला तुला घ्यायची तुला घ्यायची तू घरचे पुढं घाली ती.
नाही बाया मला नको. नाही नाही नको मला.
आत्या तुम्हाला आहे ना तुमची भाऊन बहीण सांभाळते ना आयुष्यभर.
नाही तर चल गाडीत बस.
जा जा
हा चल चल चल, तुला वावरच पाहिजे ना, वावरच पाहिजे ना.
आणि ती बी सांभाळून दाखवी, ती बी सांभाळून दाखवी.
चल तुला ना सही ती फक्त तुला घ्यायची ना वावर घे, त्याच्या काय येईल ना ती.
सया जर आओ सया आणि बिया घेऊन तर कोणी सांभाळीन मग बहिणीला? तसं दाखवा बरं सांभाळून.
बघा यांच्या डोक्यात आहे ना वेगळा प्लॅन,
चल चल चल, नको सांभाळून दे नाही, चल
एक काम करा,
मला कळलं.
चल ते सांभाळीन चल.
यांना एखादा लाख रुपये देऊन टाका आणि सही घ्या.
नको गो बाया मला रुपया नको कोणाचा, कशाला घेऊ?
मग त्यांना पैसेच लागत असतील तर.
हा काळा कशाला काळा हात करू?
जमीन गेली चालेल पण रुपडी नसू देत नाही.
अयो.
हा
नको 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 मला देऊच नका, मला नको लिखीला दे पण मला नको.
तसे मागू दे निमराचा बहिणी चार लाख रुपये दे, किडनी ऐकून पैसे दे.
हा पण मला नको.
बाय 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 म्हणून बादशाचा एवढा अपमान केला, बादशा दोन लाख रुपये मागायला गेले.
अगं ग आता म्हणू
याचा
अगं आयत्या
नाही
अर्थ
वेळेला नसल्यावर काय करते ती तरी?
माझा काय न त्यो काय बासा बिन.
मग मग तुम्हाला कळतं मग उठान जाणं त्याच्या संग द्या ना सही.
तुमचे
काय दारात ते तमाशा घातला लोकांना बघायला. लय काय वाया तुम्हाला बहिणीचा भावाचं, जा ना मग द्या ना सही.
मग माझा पाठचा भाव आहे म्हणलं मला माया नाही का?
मग तुम्ही लगेच उठान गाडीत बसा काय लेकाचं तरी ऐकता मग एवढं तुम्हाला वाटतंय ना मग ऐकू नका ना लेकाचं.
मग तू तरी काय तू हात करून बोलते का?
अगं उद्या जग लोक मा जग लोक उद्या मला नाव ठेवीन म्हणते थोरली थरली बहीण आहे बघ भावाला कसं लावलंय तार मळायला.
अहो मग गाडीत बसा लगेच जा, मी तर तीच म्हणते तुम्हाला.
हा पण आता लेकाच्या डोक्याला झालंय ना तूप जरा जेस पिटली त्याची तर त्याचा राग शांत करावा लागेल मला,
हम्म
किती किती वर्ष करायचं राक्षांत?
मग यावं लागल. काय बाय ताई तू तरी करते ग येड्यावानी, दोन दिवस थांब म्हणलं.
तुला सांगितलंय ना, गेल्या दिव गेल्या दिवाळीला गेलं तेव्हा म्हणत होता सही तिथालच्या तिथं जर तो सही केली असती तर काय बिघडला असता, अंगठा दिला
तू येणार आणि घाबरू नको, काही
हा रा
असता तर.
होत नाही.
राणी थरथरच कापायला लागली तुमची, घाबरली पारती, तिला ऍडमिटच करावं लागेल आता.
हा घाबरू नको, ऍडमिट करायची गरज नाही तिला.
म्हण राणी घाबरू नको, राणी घाबरायची नाही, त्या काय खानदानाला घाबरून सोडीन पण ती नाही
मी चूक केली ना बहीण आहे ना तिने. हा
पोरगी देऊन चूक केली काय?
घाबरायची.
बोल तुला चल तू राणी चल बर पिशील चल.
अगं बाय चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं, लय कुठं घेऊन जायची आणि ठेवायची.
काय नाही काय काय गरज नाही, काही गरज नाही तिकडं.
हा तिकडं जाऊन आता हा तोंड नाही धड काय बी नाही लोकांच्या घरात फितूर पाडावा काय ग तू तरी.
मग आता मग तोंड नाही धड मग हा
तुला सांगतो अक्का
तू तरी म्हणजे
हा
येईन ना.
तू का म्हण नडून धरलंय? तू
बघा
म्हणजे
तुला लागते, तुला
आत्या
माझ्या घरात
तुला
आत्या
आली बाई मीठ.
तुला पैसे लागते, तुला जमिनी हिस्सा लागतो म्हणून तो पोरण सून पुढं घातलेली.
आत्या तुमचीच बहीण आहे का बघा, घर फोडा निघाली तुमची बहीण.
आणि मग कोण आहे?
बहीण आहे का म्हणजे काय दुश्मनी नाही काय का? तू तू आली होती बघायला, बहीण आहे का कोण आहे ती?
मग तुम्हीच म्हणता आता हिला राणी चल तू आणि चल.
मग
आणि मग काय करायचं? तुम्हाला जमीन लागते, पैसे लागते, नाही ठेवायचे मला पूर्ण.
तुम्हाला जमीन लागती, पैसे लागते, अंगठा द्यायला यायचं नाही.
आम्हाला नाही लागत आम्ही नाही कोणाच्या बसतो, आम्ही कसं करून करू.
बसले तर नाही मग कमून येऊन दे ना.
काय आहे का तुला नाही म्हणता येत का? काय सांगता येत नाही का समजून त्याला? हा काय बघा ती मारक्या म्हशीसारखी,
अगं त्याचा अपमान झाल्यामुळे त्याला थोडा काय राग
काय अपमान
काय अपमान केला मी?
काहीतरी
झालाय काय तारा.
काय केलाय?
नाही भेटलं ताई मला पैसे नाही दिले म्हणून.
मग या काय पैसे जर नसले तर मग त्यांनी काय मरावं का? पैसे जर नसले तर
जीव देऊ का मी?
मग मी कुठं काय म्हणते,
काय नाही म्हणले, पण तुझ्या पोराला किती राग आला.
मग आलाय ती लेकरू आहे, आला असेल राग, जाऊन द्या राहू द्या.
आ भावाचा फोन तरी आहे का कधी बहिणीला?
कवर लेकरू स्वार्थ स्वार्थ साधायचा असल्यावर लेकरू येईन, मग तसं नसल्यावर मग नाही लेकरू.
तुम्ही तरी कशाला काय बोलायचं हो?
ही बहीण श्री
काय
काय बोलायला?
नाही नाही ही बहीण श्रीमंत आहे म्हणून ह्या बहिणीच्या पुढे पुढे करायचं.
बोललो मी?
मोठी बहीण गरीब आहे म्हणून.
कोणती? नाही नाही, तसा हेतू नाही. दोन्ही बहिणी सारखा जीव लावलाय, दोन्ही बहिणी सारख्या साड्या घेतो दोन्ही बहिणी.
हा माहिती माहिती आम्हाला माहिती. अहो तुम्ही काय सांगता, आत्याला हजार रुपये देतात दिवाळीला, ह्या ह्या आत्याला दोन दोन आणि अडीच अडीच हजार रुपये देतात, माहित नाही का आम्हाला?
ए ही सांगितलं का सोनाला वय तो?
का तो बघितले का बघितले का तो दोन दोन अडीच अडीच हजार
जाऊ
नाही नाही,
घेताना कवा दिले ग?
द्या, मला कोणी विचारलं आणि कोणी पुसतंय मला का सांग.
तू तू माझ्याकडे करबुडे घेऊन येते, ही सांगते का माया साड्या?
पण कवा सांगितलंय आता कोण सांगतंय आणि कोण पुसतंय?
कधी तुला हजार रुपये दिले मी?
नाही बाय, कवा नाही दिलं. मस्त साडीची.
तुला गाडीत बसून नेलंय, जी घ्यायची ती साडी घे.
कधी नेलं काय गाडीत बसून भावाने पुढं घालून.
हा
तुम्हाला काय माहिती बरं?
जाऊ दे बाया, कसली का असाना भांडी बुरकी चुळी घेतली तरी माझी लाखाची.
बरं मग आहे ना, तुम्ही आपल्या दारात भांडणं घालू नका, लोक बघते चार. तुम्हाला द्यायची ना सही, जा आणि देऊन या, तुम्हाला कोणी नाही.
लोकांचं लय भ्या वाटत आहे.
अगं लोकांचं काय नाही ब्या वाटत आहे. मग तुम्हाला आता घरात सांगून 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 दमलं तुम्हाला, तरी तुमचं डोकं जाग्यावर येईना.
चार वर्ष नाही भ्या वाटलं, महिना झालाय येतो रोज दारू का नाही भ्या वाटलं.
धरलंय त्याच एकमेकाचा लढू.
आज बहीण आणली म्हणून लोक भाबून जागे झाले का तुमचे?
आमच्याकडे भावान जागा होते.
मग
आणि तुम्ही लय ब आता तुम्ही लय बारक्या आता बाईला पुढे घालून घेऊन आले म्हणून बोलायची वेळ आली.
पण होत आहे ना तसं टेन्शन एवढं तुझी माझी करायची म्हणल्यावर.
बोलायची म्हणजे मग धाकट्या बहिणीला नाही सांगायचं, कोणाला सांगायचं?
बरं झालं सांगितलं, मग झालं घेऊन, कोण नको म्हणते.
चल तू चल चल, तुला काय करते
वाटलंच त्या पोरीची बी आत्ताच घ्या, परत ती नाही होऊन पडायची मोठी जा परत.
कोणत्या त्या पोरीचं बघेन मी, ते बघन.
परत ती बी ती बी म्हणायची नाही नाही मला हिस्सा घ्यायचा आहे पप्पा, मला हिस्सा घ्यायचा आहे.
हा बघन बघन नंतर ते विषय वेगळा आहे. अक्का शेवट विचार येणार आहे का नाही?
सांग, काय करते?
अयो काय खरं नाही रे देवा.
येते कशी
येते की ग, कसं ग ताई तुला हा मी म्हणते ना लेकराचा राग शांत झाल्यावर काय बोलत होते.
मग? चल चल चल, येते तर चल.
येते मी.
होईन शांत ते राहीन का सही दिल्या काय करीन? दोन दिवस नाचन याच्यावर काय करीन का? हं?
नाही
मग
पण वाटतं नको किटकिट, आपला भाऊ आपला ऐकायसारखं आहे, आपण काय नाही का म्हणतोय का आजच आहे.
हा बघ, तो पाया पडतो, ऐकून घेतोय, पाया पडतो, तुला आज यायचं का नाही?
अगं
नसलं यायचं तर सांग. चल रे अक्का, परत माय माहिती माय माहिती सकट नको येऊ तू.
नको की एवढा तळतळ बघ हाय का
चल
चल उठ उठ चल चल. ते एवढा रक्ताळीला जाते तरी तू ऐका ना मानल्या
त्याला बी दम नाही घालणार
ए चल,
दम निघा ना म्हणजे काय नाही करीत.
आहे, नाही म्हणून असं असतो कुठं.
चल मी सांगते त्याला समजून. चल काय करतोय ते ऐकन. चल ते काय एवढा ही आहे का काय? चल उठ उठ चल चल गेलाय तो तिकडं चल. ए आल्यावर सांगायला गेली आजी मग ते आत्या म्हणून.
चहा पिऊन गेले असते.
नको ते आता मस्त पेलं पोटभर झाला.
काय नको म्हणायचं.
हा
बस रे अक्का बस.
जा ना वाट लावायला
मी काय आता काय गाडीत बसू?
त्या पप्पाच्या मनासारखं जरा जा ना मग.
तुम्हाला तर लय दुःखच झालं असं.
मला काय दुःख होईल बाई, दुःख कोणाच्या लोकांच्या याच्यावर बसले. आता नाही ना सोडताना
नाही नाही तिकडच ठेवून घेतो.
ठेवलं तरी आमचं काय काम नाही गोष्टी ठेवा.
हा, तसं यांना लय त्रास होतो.
लईच माणसं डेंजर.
जसं होईन तसं हा.